Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ संचलित डे केअर सेंटर शाळेमध्ये एकवीस डिसेंबरला शाळेचा वार्षिक कला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्रशासन अधिकारी, महानगरपालिका शिक्षण विभाग Nashik चे बी टी पाटील, ग्रंथ तुमच्या दारीचे प्रवर्तक विनायक रानडे, उद्योजिका डॉक्टर आभा पिंपरीकर, संस्थेचे अध्यक्ष ल जी उगावकर, सचिव गोपाळ पाटील, सहसचिव ॲडव्होकेट अंजली पाटील, संचालक वसंतराव कुलकर्णी, अनिल भंडारी, अजय ब्रह्मेचा, छायाताई निखाडे, अधीक्षिका डॉक्टर मुग्धा सापटणेकर, आनंदवन बाल मंदिरच्या मुख्याध्यापिका पूनम सोनवणे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधुरी मरवट, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती पाठक, उपमुख्याध्यापक शीतल वेळीस, कल्पना चव्हाण, राजेश भुसारे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं करण्यात आली. संस्थेचे सचिव गोपाळ पाटील यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार केला. तसंच यावेळी संस्थेचा आदर्श शिक्षक पुरस्कार देखील जाहीर करण्यात आला. माध्यमिक विभागाच्या शिक्षिका छाया निकम, लिपिक गिरीश गर्गे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार यावेळेस देण्यात आला. या कार्यक्रमात आनंदवन बाल मंदिरातील विद्यार्थ्यांनी विविध राज्य आणि त्यांची संस्कृती यावर आधारित नृत्याचं सादरीकरण केलं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्यानं प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास गाण्यांच्या माध्यमातून प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम विद्यार्थ्यांनी स्वतः अनुभवले. माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी स्त्रियांच्या जीवनातील काळानुसार होत असलेला बदल आणि शिवरायांचे विचार, त्यांचे कर्तृत्व नवीन पिढीनं आचरणात आणावं असा संदेश नृत्यातून दाखवण्यात आला. संस्थेचे सचिव गोपाळ पाटील यांनी संस्थेच्या वाटचालीबद्दल सांगितलं. विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं. प्रमुख अतिथी प्रशासन अधिकारी बी टी पाटील यांनी आपल्या वक्तव्यातून मराठी माध्यमांची शाळा असून उपक्रमशील शाळा आहे म्हणून कौतुक देखील केलं. रानडे यांनी एवढ्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केल्यामुळे संस्थेचं कौतुक केलं. सर्व शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांच्या सहकार्यानं कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन घुगे, पूजा केदार, अनघा राऊत यांनी केलं. अशा प्रकारे शाळेचा कला महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
ज्यांचा सन्मान झाले ते दोघेही सत्कारार्थी.
उपस्थित सगळे शिक्षक, पालक आणि बालविद्यार्थी. गोपाळराव, मला हेवा वाटतोय, आमच्या वेळेस शाळेत असं काही नव्हतं. परत तुमच्या शाळेत मला नक्की प्रवेश द्या, मला खूप छान वाटेल. कारण ही हा उत्साह, ही ताकद ही माणसाला घडवते. मला असं वाटतं की आनंद वनभुवनी या शब्दाला जागून तुम्ही कार्यक्रम केलाय. इथला प्रत्येक मुलगा हा वयाच्या लहान वयातच आपल्या करंगळीमधनं एक रक्त काढून तुम्हाला वाहील आणि सांगेल की मी एक सुजाण नागरिक बनेल, मोठा होईल आणि माझ्या मते तोच त्याचा राज्याभिषेक असेल असं वाटतं. नावातच ज्ञानवर्धिनी आहे. वर्धन काय करायचं तर ज्ञानाचं वर्धन करायचं. हल्ली लोक संपत्तीचं वर्धन करतात, पण गोपाळराव तुमच्यामुळे ह्या लोकांनी ज्ञानाचं वर्धन करायला घेतलंय. आणि आजच्या या दोन दिवसाचा कार्यक्रम हा कला महोत्सव आहे. मला असं वाटतं की कुठल्याही माणसाला विचारलं तर त्याचे जिवंत राहण्याची मूळ ताकद ही शिक्षणाबरोबर कलेची असते. ज्याला कुठल्या कलेत रस नाही, ज्याचे पाय संगीतावर थिरकत नाही, ज्याला रंग बघितला की आनंद होत नाही, असा माणूस हा कधीही सुखी समाधानी होत नाही. आणि ते सुखी समाधान मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी इतका मोठा घाट तुम्ही घातला. मगाशी मी जिथनं आलो लांबूनच बघितलं, साधारणतः असा माहोल हा फार चुकीच्या ठिकाणी असतो. तिथे तुम्ही ज्ञानासारखं काम करता, महाराजांना इथे आणता, ह्याच्यापेक्षा अजून मोलाचं काय पाहिजे? कारण प्रत्येक माणसाला त्याची शाळा मोठी करण्यापेक्षा स्वतः मोठं होण्यामध्ये रस असतो. पण मी तुमच्याकडे बघितलं पहिल्या दिवसापासून तर तुम्हाला मुलांना मोठं करायला, शिक्षकांना ताई दादा म्हणण्याची जी पद्धत आहे, तर मला असं वाटतं की हा मान सन्मान हा समाजामध्ये रुजवायला लागतो. आणि मुलं ही आचरण करतात मोठ्यांचं, तर शाळेमध्ये जे बघतात तेच ते घरी करतात. तर आदर देण्याचं काम हा तुमच्याकडे खूप मोठा आहे. या मुलांचा सगळ्यांचा उत्साह बघितला की असं वाटतं आपणही रंगीत कपडे घालावे, तसे रंगीतच आहेत माझे, आणि समोर जाऊन बसावं, बागडावं, नाचावं. एकदम निरागस मुलं आहेत, खूप लहान वयातली मुलं आहेत. पण मला पालकांना नक्की सांगायला आवडेल की नुसती फी घेतली, मुलांना शिक्षण दिलं आणि प्रमाणपत्र दिलं म्हणजे शाळेचं काम संपलं असं ज्या शाळेला वाटत नाही त्या शाळेच्या यादीमध्ये अभिमानाने मला ज्ञानवर्धिनीचं नाव घ्यायला आवडेल. गोपाळरावांचे सगळे उपक्रम हे अत्यंत खूप चांगले असतात. ते सगळ्यात महत्त्वाचं काम काय करतात तर मुलांपासून शिक्षकांपर्यंत परिवार म्हणून वागतात आणि हे परिवार राहणं हे खूप मोलाचं आहे. आज मला नक्की माहिती आहे की तुमच्याकडची प्रत्येक मुलगी जिजाऊ होईल, ती एका शिवरायाला जन्म देईल आणि असा हा आपला Nashik मध्ये मोठा वारसा तयार होईल. तुम्हाला सगळ्या पुढच्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा. आता हा बोलण्याचा विषय नाहीये, पण माईक हातात दिल्यानंतर दोन शब्द बोलायला पाहिजेत. तर मला आता एवढंच म्हणावंसं वाटतं की जय भवानी, जय शिवाजी.
हा एवढा आनंद जो आहे हा अनुभवायचा असेल तर तिथे थांबलं पाहिजे. आणि म्हणून काल सुद्धा आपले मित्र हनुमंतांना बोलवलं होतं, सहकुटुंब आलेले होते, नेहमी येतात तसे, प्रशासन अधिकारी होते. काल त्यांनी मला सांगितलं होतं, सर दोन दिवस मीच एकटा प्रमुख पाहू नका, म्हणून नाही आला उशिरा, तर आज त्यांचा परत फोन आला, मीटिंग चालू आहे. पण मुद्दाम आपल्या घरच्या, आणि तुम्ही जसं म्हटलात तसं हा आमचा परिवार आहे आणि या परिवारातले आपण प्रमुख पाहुणे तुम्ही आणि आबाताई दोघंही आमच्या परिवारामध्ये आज या ठिकाणी सहभागी झालात आणि या सहभागा नुसताच देऊन आमच्या एकूणच आनंदामध्ये तुम्ही भर घातलीत, त्यामुळे आपलं मनपूर्वक आभार. आपण ज्या जागेवर बसलेलो आहोत, तुम्हाला मुद्दाम सगळ्यांना, मुलांना आणि पालकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. ही जागा जी आहे आपली, आता मराठी माध्यमाच्या शाळेचा आज कार्यक्रम आहे, आपली जी वास्तू आहे त्याच्यामध्ये आता बसायला जागा मिळत मुलांना. त्या ठिकाणी आपण किती मुलांना बसवायचं, जागाच नसते. आणि म्हणून आपण असं ठरवलंय की आपली इंग्रजी माध्यमाची जी शाळा आहे ते आपण इकडे आणणार आहोत. मी काल पण सांगितलं, तुमच्याकरताही सांगतो की आता आपल्या joint secretary advocate Anjali Patil येत आहे. हे भाऊ बरं असते की कार्यक्रमाच्या आधी गेलं की आपल्याला टाळ्या वाजवायला लागतात, कार्यक्रम सुरू झाल्यावर आलं की लोक आपल्याकरता टाळ्या वाजवतात. एकदा जरा ॲडव्होकेट अंजली पाटील आणि डॉक्टरांच्या जोरात टाळ्या वाजवा, ते आलेले आहेत, त्यांचं स्वागत करूयात आपण. आणि ही जी वास्तू आहे, ही जी जागा आहे, ही जागा खरं म्हणजे अंजूच्या नावावर आहे आणि म्हणून आम्ही बसलो आणि घराकरता द्यायची असं ठरवलं, करायचं असं होतं. पण ज्यावेळेस लक्षात आलं की आता जागा घ्यायची विकत आणि वास्तू बांधायची तर शक्य नाही आहे, आणि म्हणून आम्ही दोघांनी बसून असा निर्णय घेतला की अपना घर तो कभी भी हो जाएगा, पण ज्ञानाचं मंदिर आधी व्हायला पाहिजे. आणि म्हणून ह्या जागेला आज आपण आज त्यातला हा कार्यक्रम इथे घेतो आणि भविष्यात इथे आपली परत एक वास्तू उभी राहणार आहे. मित्र, आपले सगळे ताईदादा जे आहेत, सगळ्या पालकांना आपल्याला चांगल्या माहिती आहे की आपले सगळे ताईदादा हे नुसतेच आपली मुलं सगळी जी आहेत गेली पंधरा वर्ष ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळाच्या आपला रिझल्ट जो आहे तो शंभराच्या खाली नाही आहे. परंतु नुसता अभ्यासातच नाही, कला, क्रीडा, सांस्कृतिक, साहित्य, ज्ञान, विज्ञान सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या संस्थेचे विद्यार्थी हे भराऱ्या घेत आहेत. आणि म्हणून आज आपण सगळेजण आपल्या ताईदादा जे आहेत ते ज्या पद्धतीने मेहनत घेत आहेत, म्हणजे मला खूप बरं वाटते रानडे साहेब. एक काळ असा होता की आम्ही सगळं असायचो फुल फुल टाइम आणि मग असं झालं असते. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, या कार्यक्रमाला मी मोजून तिसऱ्यांदा आज आलेलो आहे. सगळ्या ताईदादांकरता एकदा जोरात टाळ्या वाजवा. पालकांनी पण कंजूशी करू नका.
याला कारण असं आहे की जो करतो त्याचं कौतुक केलं पाहिजे. आज आपल्यामधलेच, आपल्याच परिवारातले छायाताई आणि गिरीशदादा या दोघांचा आपण सत्कार केलाय, सन्मान केलाय. मित्र, ज्यावेळेस आपण आपलं कुटुंब मानतो त्या कुटुंबामध्ये जो वेगळे पण काहीतरी करतो आहे त्याचं कौतुक पण झालं पाहिजे. आणि म्हणून दरवर्षी आपण आपल्याकडे सगळेच ताईदादा जे आहे ते गुणवान आहेत, गुणसंपन्न आहेत, परंतु काही लोकांचं त्याच्यामध्ये शेवटी ठरवून आता पुढे आपल्या शाळा काही पाच दहा वर्षात तर नाही आहे, माणसं म्हाता वयाने मोठी होतात, परंतु शाळा जी आहे ही जशी जशी मोठी होत जाईल, जसं जसं तिचं वय वाढत जाईल तसं तसं तिचं दिव्य तेज वाढत जाईल, ती तरुण होत जाईल. आणि म्हणून प्रत्येकाचा नंबर हा येणारच आहे. मी अजून एक उल्लेख आपल्या समोर मुद्दाम करू इच्छितो की आज जो सगळा पालकवर्ग आमचा इथे येऊन बसलेला आहे, मी अनेक शाळांच्या कार्यक्रमाला पण जातो, मी काही कौतुक करत नाही स्वतःचं, परंतु जो डिसिप्लिन आमचे पालक आणि आमचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी पाहतात, मला खरोखर तुमचा सगळ्यांचाही अनु अभिमान आहे. आणि खरंच मी आम्ही जे सांगतो आता की ज्ञानवर्धिनी कोणाच्या जीवावर उभी आहे, तर ताई दादा हे शिक्षणाचं आणि ज्ञानदानाचं काम करतात, पण तुम्ही सगळेजण जे आहात की ज्या आपल्या मुलांचं कौतुक करण्याकरताच नुसतं नाही, तर या सगळ्यांना, ताईदादांना असेल, आम्हाला असेल, तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट आहे, पाठिंबा आहे, आणि म्हणून आम्हाला वाटेल ती गोष्ट आम्ही ठरवतो आणि तो कार्यक्रम यशस्वी होतो. रानडेजी आपल्यात आहे, यांनी एक उपक्रम सुरू केला, शाळू माती गणपतीच्या शाळू गण गणपती जे आहेत गणेश विसर्जनामध्ये आपण मूर्ती संकलन तर करतच होतो, परंतु आबाताई आणि या दोघांनी मिळून असा एक कार्यक्रम अनाऊन्स केला, तो आपल्यापर्यंतही आला की शाळू मातीचे गणपती मूर्ती नुसती संकलित करायची नाही, तर माती संकलित करून ती माती आहे ना आपण जपून ठेवायची आणि पुढच्या वर्षी त्याच्यापासून परत मूर्ती बनवायची. पर्यावरणाचा जो विषय आहे तो घेऊन हा विषय होता, आमच्यापर्यंत हा विषय पोहोचला. आम्ही रानडे साहेबांना आणि त्या आबाताईंना सांगितलं, आमचा सगळा परिवार, आमचे सगळे ताईदादा, आमचे सगळे विद्यार्थी ह्या उपक्रमात सहभागी राहतील आणि तुम्ही सुद्धा सगळ्या पालकांनी खूप छान सहकार्य केलं आणि जवळजवळ अडीच टन, बरोबर ना, अडीच टन शाळू माती ही फक्त ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळाच्या आपल्या सगळ्या टीमने क्या तयार केली आहे. आणि म्हणून पालक बंधू भगिनींनो, मला असं वाटते की आपण सगळ्यांकरता टाळ्या वाजवल्या, संख्येने तुम्ही जास्त आहे. मुलांना एक मिनिट, भारत माता की. हा, आता आपल्या आई बाबांकरता ना पालकांकरता एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या, जोरात.
क्या बात आहे. Thank you. तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही सगळेजण असेच आपल्या सोबत राहा. ही संस्था एका व्यक्तीची नाही आहे, हे आपल्या सगळ्यांची आहे. याच्यातून जे जे विद्यार्थी बाहेर पडत आहेत, मला एक उल्लेख करायचा फक्त राहून गेला. मोकळी जागा आहे, पालक येतील, लोक येतील, कसं होईल म्हणून आम्ही असा विचार केला की स्वयंसेवक पाहिजे. आणि म्हणून पालकांना आवाज दिला तर आज जवळजवळ दीडशे पालक इथे स्वयंसेवक म्हणून उभे आहेत. आणि नुसतेच पालक नाही, मग अजून पाहिजे की जे परिवारातले आहे, म्हणून आम्ही आमच्या माजी विद्यार्थ्यांना आवाज दिला. तुम्ही होते त्या बैठकीला. आम्ही एकशे वीस विद्यार्थ्यांना बोलवलं होतं माजी, आणि सत्त्याण्णव विद्यार्थी हजर होते. आज जवळजवळ दीडशे मुलं जी आहेत ही स्वयंसेवक म्हणून इथे काम करतायत. आणि म्हणून परत एकदा त्यांचंही कौतुक.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik.